निषेध असो, निषेध असो.
कलेक्टर हटाव,
पंढरपूर बचाव,
कलेक्टर हटाव,
पंढरपूर बचाव.
आज आम्ही पंढरपूर कृती बचाव समितीतर्फे शासनाने अभ्यास गट स्थापन केला होता आणि आम्हाला सांगितलं होतं अभ्यास गटात तुमचा अहवाल द्या. आज आम्ही संत प्रल्हाद महाराज मंदिरामध्ये त्यांच्या महाराजांच्या समाधीला अभ्यास गटाचा अहवाल, आमचा अहवाल आम्ही त्यांना लावून शासनाला ही सुपूर्त करत आहोत आणि मीडियासमोर आणि बाधितांना ही दाखवून आम्ही शासकीय प्रतिनिधी ह्यांना तो देणार आहोत. कालच्या 2 दिवसाखाली मीटिंगमध्ये कलेक्टर साहेबांनी सांगितलं होतं आम्हाला की बाधित सगळे भरपूर बाधित लोक या गोष्टीला तयार आहेत, पण आमचा त्या तीव्र आक्षेप आहे त्या गोष्टीवर, कारण त्यांनी सांगितलं होतं की लोकांनी प्लॉट घेतलेले आहेत किंवा गाळे कोणते देणार आहेत हे विचारलं आहे. जर आमच्या बाधितांनी नुसते प्रश्न विचारले म्हणजे 700 लोकांचं त्या कॉरिडॉरला सहमती असं होत नाही, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीचा निषेध करतोय.
लोकशाहीला मानणारा पंढरपुरातील जागरूक नागरिक, काल कलेक्टर साहेबांनी सोलापूरमध्ये तसेच पंढरपूरमध्ये एक बैठक घेतली व त्यांनी थोडीशी दमदाटीची भाषा वापरली आली आहे की आपणाला कोर्टामध्ये जाता येणार नाही किंवा तिथे तुम्हाला यश येणार नाही. पण त्यांना आम्ही सांगू इच्छितो, आमच्यापाशी एक असं ब्रह्मास्त्र आहे की त्याचं नाव सुब्रमण्यम स्वामी आहे. त्यांना आम्ही विनंती केलेली आहे, त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे की आम्ही तुमच्याबरोबर सदैव आहोत. त्याच्यामुळं आम्हाला कुणी शिकवू नये की कोर्टात काय होतंय काय होत नाही. ते ब्रह्मास्त्र आम्ही अजून जपून ठेवलेलं आहे. ज्या दिवशी ते आम्ही बाहेर काढू त्या टायमाला नक्कीच शासनाला पळता भई थोडी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तसेच कलेक्टर साहेबांना विनंती आहे, आम्हाला विश्वासात घेतो ही शासन म्हणतंय, तुम्ही पण म्हणताय, पण वेळोवेळी तुम्ही आमचा विश्वासघात करतात. तुम्हाला विनंती आहे, आम्हाला आमच्या लायकीवरती येऊ देऊ नका. आमची विनंती आहे तुम्हाला की तुम्ही सभ्य भाषेमध्ये आम्हाला सांगा, एकमेकाला सहकार्य करू, आम्हाला दमदाटी देण्याचा प्रयत्न आपण करू नका, ही आपणाला विनंती आहे.
एक काळ विश्वासात घेतल्याशिवाय कॉरिडॉर होणार नाही अशी सरकार आणि प्रशासनाची भूमिका होती, परंतु आता माननीय जिल्हाधिकारी कॉरिडॉर होणारच याबाबत धमकी सत्र सुरू करत आहेत. याचा आम्ही पंढरपूर तीर्थक्षेत्र बचाव समितीच्या वतीने निषेध करीत आहोत.
माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी येथे दिशाभूल करू नये, ते स्वतः जिल्हा न्यायदंडाधिकारी आहेत, त्यामुळे त्यांनी संविधानिक मार्गानेच त्यांचं कामकाज दिलेलं पार पाडावं अशी आमच्या बाधितांतर्फे त्यांना विनंती राहील. आणि दुसरं, पंढरपुरात आणि भाविकांचे आणि नागरिकांचे इथं अनेक प्रश्न आहेत की जिथं बेसुमार वाळू उपसा झालेला आहेत, कचखडी लागते प्रदक्षिणा रोडला, अतिक्रमण वाढलेले आहेत, फेरीवाल्यांचा बंदोबस्त नीट होत नाहीत, याकडे कृपया अधिक लक्ष द्यावं. बाकीचं आपण नंतर याकडे नंतर लक्ष देता येईल की ते राहिले बाजूला विषय. आणि जिल्हाधिकाऱ्यांनी आम्ही दाखवलेल्या जागा ज्या आहेत शासनाच्या पडून राहिलेल्या त्याचा आधी योग्य विचार करावा. कुणी किती प्लॉट बुक केलेत, फ्लॅट बुक केलेत, ह्याच्याकडे चौकशी करण्याची ही त्यांची भूमिका नाही आहे आणि त्यांचा रोल नाही आहे. कृपया आधी भाविकांच्या व नागरिकांच्या सोयीचे जे प्राधान्याचे प्रश्न आहेत त्यांच्याकडे लक्ष घालावं.